कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने आज अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी घरपट्टी आज पत्रकार परिषद बोलवण्यात आली होती यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं कर बसणार कुठल्या मालमत्तेला कर बसणार नाही कोणाला कर सवलत मिळणार तेही सांगितलं पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी कशा पद्धतीने आपण खुल्या जागेप्रमाणे लावलेलं ला। आहे परंतु पार्किंगच्या दराची वेगळी कराकारणी करण्याच्या संदर्भामध्ये आपण महासभेचा ज्यावेळी अंदाजपत्रक पाहिजे त्यावेळी आपण सकारात्मक निर्णय घेऊ आणि जे दुसरी बाब मी सांगितली आपल्याला की मल्लेश्वरा दाभकर आणि पाणीपुरत्याला हा शहरातल्या सर्व मालमत्तांना लागत असल्यामुळे त्याच्यामध्ये खुल्या जागा आहेत इमारती आहेत किंवा तिथे असं काही सुविधा नसतील असं कारणसुद्धा भांडवली कामासाठी तो महापालिकेला आवश्यक नेते नसतील त्यातली काही ना काही औषधा भाग आपल्याला मिळावा म्हणून आपण तो माल प्रकरणात सॉरी मल्ली सरांना प्रकरणात ज्या जे लोक आक्षेप नोंदवतील त्या प्रत्येक लोकांचं व इंडिव्हिज्युअल त्यांचं निराकरण होणार का किंवा पाणी किंवा तपासणी केली जाणार लेखी स्वरूपामध्ये आक्षेप नोंदवलेले आहेत त्यांना ज्या दिवशी त्यांच्या आक्षेपाची सुनावणी असेल त्या सुनावणीचा दिनांक आपण करणार आहोत त्यांचे संपूर्ण आक्षेप जे आहेत त्यातली त्यांनी सोबत जी काही आवश्यक कागदपत्रे ती आणल्यानंतर त्यांच्या आक्षेपाची सुनावणी होऊनच करनिश्चितीचे आदेशही अंतिम होणार आहे पूर्वीच महापालिकेनं संकेतप्रमाणे कर योग्य मूल्य असून या दोन्ही गोष्टी वाढलेल्या नाहीत ज्या ठिकाणी वापरात बदल झालेला असेल बांधकाम किंवा बांधकामामध्ये वाढ किंवा घट असेल अशा प्रकारच्या मालमत्ता मालमत्तर आपण वाढत हा एक त्याच्यामधला प्रमुख भाग आहे तर आपल्याकडे सध्या आपण जे आपली महापालिके त्या महापालिकेचं जे मुळ आहे ते जवळपास जितकं आपल्याला मनुष्यबळ आवश्यक आहे त्याच्या पस्तीस ते चाळीस टक्के कॅपॅसिटीमध्ये आपण काम